आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातून लोकसभेसाठी अनेक उमेदवार मराठा समाजाकडून उभे करण्याचे ठरवले जात आहे. सरकार मराठा आरक्षणाच्या बाबतीत फसवणूक करत आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील वलाणा गावाप्रमाणेच गावात बैठक घेऊन चर्चा केली आणि पुढील निर्णय घेतला असल्याचं सांगितलंय. दिनांक 6 मार्च रोजी उमेदवारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की शालेय विद्यार्थ्यांना लागणारे कागदपत्र, सवलती मिळाव्यात यासाठी मराठा समाजाला आरक्षण महत्त्वाचे आहे. सरकार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेतली असल्यानं आज होतकरू हुशार विद्यार्थी बेकार झालेत. त्यामुळे आता शेगाव खोडके या गावातही भेट देऊन माहिती घेतली असता लोकसभेसाठी 4 उमेदवार उभे केले जाणार असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. गावातील हनुमान मंदिरात बैठक घेऊन चर्चा केली आणि पुढील निर्णय घेतला असल्याचं सांगितलंय. शासनाकडून वेळोवेळी मराठा आरक्षणाला विलंब होतोय. नेहमी शेतकऱ्यांची फसवणूक होतीये. आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही सरकार ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. त्यामुळे आमच्या मुलांना अनेक सुविधांपासून वंचित राहण्याची वेळ येते. एवढंच नव्हे तर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अहोरात्र झटणारे मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार असल्याच्या प्रतिक्रिया सुद्धा यावेळी गावकऱ्यांनी दिल्या. 4 उमेदवार लोकसभेसाठी उभे केले असून गावातून वर्गणी करून त्यांचं डिपॉझिट भरलं जाणार असून त्यांच्या पाठीशी संपूर्ण गाव असल्याचं सुद्धा प्रतिष्ठित नागरिक यांनी सांगितलंय.
नाही, असंच मी जनाबाई खोडके शेगावून बोलतो. आम्ही आमच्या गावात 4 उमेदवार उभे केले. आम्हाला जरांगे पाटलांच्या मागं राहायचं. आम्हाला आमचे लेकरं शिकून 2-2 मार्कानं चाललेले आहेत. आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे. मी जरांगे पाटील करतील त्याच्याच मागं राहणार हो. जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ हो. जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ हो. आमचे लेकरं एक एक दोन दोन मार्कानं चालले. आम्हाला आवश्यकता आहे आरक्षणची आणि आम्हाला आरक्षण जरूर पाहिजे. आमच्या गावात कोणी उमेदवार दुसरा येणार नाही, कोणता आमदार येणार नाही. आम्ही जरांगे पाटलाच्या मागच राहणार. जे जरांगे पाटील भाऊ म्हणतील तेच आम्ही करणार.
आता उमेदवार उभे केले तर त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आमचे उमेदवार जे जरांगे पाटील म्हणतील तेच आम्ही करू. आम्ही त्याच्या विरोधात राहणार नाही. आम्ही त्याच्याच मागं राहू. आम्ही जसं ते म्हणतील तसंच करू. त्या आमच्या उमेदवारालाच आम्ही मत देऊ. आम्ही आमदार खासदाराला मत देणार नाही.
जरांगे पाटील सांगतील त्यांना मतदान.
आम्हाला आमच्या फक्त आरक्षणाची आवश्यकता आहे. आमचे लेकरं 2-2 मार्कांनी चालले. माझा मुलगा आम्ही इतका शिकवून जॉब करायला लागला आणि आम्हाला आरक्षण पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
मराठी समाज
आम्ही मराठी समाज पाटील, आम्ही पाटलाच्याच यानं राहणार.
EVM आम्हाला निवडणुकीत वापरायची नाही. बॅलेट पेपर निवडणुका झाल्या पाहिजेत, याच्यासाठी आम्ही हा उमेदवार प्रत्येक गावागावातून उभे करत आहोत.
तुमच्या गावातून एकूण उमेदवार किती उभे राहिले, काय याच्यासाठी काय तुम्ही?
सर्व गावकऱ्याची बैठक घेतली, त्यानंतर आम्ही सर्व गावकऱ्या मिळून त्यांना उभं करून त्यांना पाठिंबा देऊन बाकी त्यांचा प्रचार गिरचार आम्ही काही करणार नाही.
त्यासाठी
नोकरी करा आले.
एकूण उमेदवार किती आहे आणि काय त्यांचे?
उमेदवार 4 आहेत. सर्वप्रथम हरिभाऊ किसन खोडके, विजय रामचंद्र खोडके, त्याच्यानंतर नवनाथ अंबादास खोडके आणि मिलिंद पांडुरंग वाठोरे हा वंचितचा उमेदवार आहे.
घेतलेली आहे, कारण की हे सरकार आम्हाला गांजरासारखं करत आहे, दाखवत तर आहे पण देत नाही. त्या हिशोबानं आम्ही सर्व गावकऱ्यांनी, सर्व मराठा समाजाने असा निर्णय घेतला आहे की या समाजाला मराठा समाज काय आहे या शासनाला दाखवून द्यायचं आहे. आम्हाला आरक्षण देऊ करते आणि नंतर इलेक्शन झाली की काढून घेते. त्या हिशोबानं आम्ही एकच पार्श्वभूमी घेतलेली आहे की मराठा समाजाने प्रत्येक गावातून एक एक किंवा दोन दोन, तीन तीन, चार चार उमेदवार असे उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या गावातून सुद्धा आम्ही 4 उमेदवार उभे केले आहे. त्यामध्ये बी आम्हाला वंचितचा पूर्ण पाठिंबा आहे. वंचितचा एक उमेदवार आमच्यासाठी उभा आहे. वंचितचा उमेदवार असा आहे की मिलिंद वाठोरे असं या वंचित उमेदवाराचे नाव आहे. त्यांनी सुद्धा आमच्या सर्व गावकरी मंडळीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात आम्ही शासनाला एकच दाखवू की आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर तुमचं कोणतंही इलेक्शन होणार नाही, अशी आम्ही लाखोनी उभे राहू, असं गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे.
जिल्हा हिंगोली. आमच्या मराठा समाजातून लोकसभेसाठी आमच्या गावातून 4 उमेदवार उभे केले. आमच्या मराठा समाजाचे प्रश्न हे संसदेत मांडण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी आम्ही हे उमेदवार उभे केलेले आहेत. मराठा समाजाला ते शिक्षणामध्ये जे अडचण आहे, ते नोकरीमध्ये किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये ते आणि त्यासाठी संसदेत प्रश्न मांडण्यासाठी आमच्या गावातून हे 4 उमेदवार उभे करण्याचा निर्णय आमच्या गावच्या
गावकऱ्यांनी घेतला.
गावकरी मंडळीने घेतलेला आहे.
तुझं सांग, शिक्षणाबाबत तुला कुठं
शिक्षणामध्ये आम्हाला जास्ती फी किंवा जास्ती टक्केवारी घ्यावी लागते आणि आमच्यापेक्षा कमी टक्केवारी असलेल्या समाजा बांधवांना आमच्यापेक्षा पुढे जाण्याची सवलत
मिळते.
मिळते. त्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि
त्यामुळे आम्ही हा लढा चालू केला आहे.
त्याच्यामुळेच आम्ही हा लढा चालू केलेला आहे आणि सरकारने आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे ही विनंती करतो.
नमस्कार, मी आज हिंगोली जिल्ह्यातील शेगाव खोडके येथे आलेला आहो. या गावातून लोकसभेसाठी उमेदवारी 4 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उभे करण्यात आलेले आहेत. स्वखर्चातून गावाच्या उमेदवारासाठी सर्व नागरिकांनी, शेतकरी बांधवांनी स्वतःहून वर्गणी करून हे 4 उमेदवार तयार केलेले आहेत आणि त्यांचा डिपॉझिटसुद्धा हे शेतकरी बांधव गावकरी भरत आहेत आणि त्यांनाच पाठिंबा देत असल्याचा पुन्हा गावातून सांगण्यात आलेला आहे. असा गावागावातून उमेदवार उभे करून आम्ही लोकसभेसाठी येणाऱ्या आमदार खासदाराला सुद्धा गावात उभं राहू देणार नाही अशी मत व्यक्त केलं आहे. महिलांनी सुद्धा सांगितलं की आमच्या मुलांना शिक्षणासाठी आरक्षण पाहिजेत आणि जे आरक्षणाचा मुद्दा आहे, जे मार्गी लावतील त्यांनाच आम्ही मतदान करू, परंतु आता उमेदवार उभे राहिल्यामुळं आम्ही दुसऱ्या आमदार खासदारांना या गावात पाय ठेवू देणार नाही असे मत व्यक्त करताना काही महिलांनी सांगितलं आहे. तर यापुढील काय भूमिका राहील हे निश्चितच आपण जाणून घेतलेलं आहे आणि पुढील काय प्रक्रिया होईल हे नंतर आम्ही सांगणारच आहोत. रॉयल मीडियासाठी गजानन धुळधुळे, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.